खेड शहरातील नागरी समस्यांकडे सातत्यानं प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे खेडमधले सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे हे आजपासून जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरीमध्ये आमरण उपोषणाला बसलेत. याआधी विविध मुद्द्यांवरती उपोषण करून सुद्धा प्रशासनाकडनं केवळ आश्वासनच मिळाली असा आरोपही त्यांनी केलाय. खेड नगर परिषदेच्या दवाखाना पूर्ववत सुरू करण्याची मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून करण्यात येते. मंगेश मोरे यांनी एक मे दोन हजार पंचवीसला ह्याच मागणीसाठी उपोषण केलेलं होतं. त्यावेळी प्रशासनानं बारा तासात लेखी उत्तर देत वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याबद्दल जिल्हा शल्यचिकित्सकांशी सुद्धा पत्रव्यवहार सुरू असल्याचं सांगितलं होतं. पण दोन महिने उलट उलटले तरी सुद्धा दवाखाना अजूनही सुरू झालेला नाहीये. उपोषणस्थळी त्यांनी प्रशासनानं दिलेल्या लेखी आश्वासनांची प्रतही सोबत जोडली आहे. आता प्रशासन ह्या उपोषणाकडे कोणती भूमिका घेतं ह्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. मला आज अ, रत्नागिरी येथे खेडवरना उपोषण करायला यायला लागलं आहे, कारण स्थानिक प्रशासनाने आमच्याकडे लक्षच दिले नाही. आमचं असं उपोषण आहे की वारंवार तक्रार करून सुद्धा खेड नगरपालिकेचा जो दवाखाना आहे तो गेली तीन वर्ष बंद आहे. या उपोषणासाठी माझं चौथं उपोषण आहे, खेड नगरपालिकेचा दवाखाना आहे त्याच्यासाठी. परत दुसरं जे उपोषण आहे माझं हे की खेड शहरातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते खूप खराब झालेले आहेत. मार्च, एप्रिल, मे पासून आम्ही त्यांच्याकडे अपडेट आहोत बी अँड सी खाता आणि नगरपालिका खात्याकडे की लवकर तुम्ही पाऊस व्हायच्या आत करा, पण तरीसुद्धा त्यांनी केलेलं नाही. आणि आता अक्षरशः अशी हालत झालेली आहे रस्त्यांची की माणसाला गाडी चालवताना ज्येष्ठ नागरिकांना मानकेचा त्रास कुठे होतोय, कुठे पाठीचा त्रास होतोय. परत त्या रोडने गेलो, परत तिकडे फिरायचं बोलल्यावरती नागरिकांना खूप त्रास होतोय. आणि दुसरा विषय आहे खेड रेल्वे स्टेशनचा. खेड रेल्वे स्टेशनचा असा विषय आहे की मागच्या वेळेला आम्ही त्याच्यासाठी पण एक मेला उपोषणाला बसलेलो, सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसलेलो व आम्ही जिल्हा परिषदला विनंती केली की आम्हाला चांगल्या दर्जाचा रोड करून द्यावा, तरीसुद्धा त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आणि आता आता आमची मागणी आहे की खेड नगरपालिकेचा दवाखाना जो आहे तो पूर्ववत लगेच चालू करून द्यावा त्वरित, कारण एक मे रोजी पण आम्ही उपोषणाला बसला, आश्वासन दिले पण त्यांनी काय चालू केलेलं नाही.
आता आपल्या मागण्या काय आहेत?
आणि खेड शहरातले जे रस्ते आहेत ते लोकांसाठी सुव्यवस्थित करून नागरिकांना व्यवस्थित मार्ग करावा हीच आमचं अपेक्षा आहे. धन्यवाद.